नुसता आगरी किंग किंवा शेठ माणूस दादूस नाहीये साहेब, हा स्वतः ऍडव्होकेट देखील आहे. ऍडव्होकेट विनायक माळी, तुमचं कर्जत नगरीमध्ये स्वागत. कसं वाटतंय कर्जतकर तुम्हाला?
कसं काय कर्जतकर, झोप नाही आली ना? ऍक्च्युली विषय कसा आहे माहितीये का, सगळ्यात खाली येतात अंबानी, टाटा, बिर्ला, त्याच्यानंतर येतात शेठ लोका. माझी बुट मी काल रात्री मस्त धुवून आणली होती, चिखलात माखवली सगळी तुम्ही. पण जी बुट चिखलात माखली असतील तरी तुमच्या एवढ्या प्रेमामध्ये माखले मी समजेल, एवढा आनंद झाला मला. झोपेत होतो मी पण माझी अख्खी झोप उडाली एवढं प्रेम बघून. आणि खूप खूप मजा आली यार तुमच्यासोबत. फर्स्ट टाइम मी पहिल्यांदा आलोय कर्जतमध्ये सर इव्हेंटसाठी. आणि आमदार साहेब धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल. कसे आहेत सगळे? काय विषय आहे मग यार? मी
पुढे या, पुढे या, आणखी थोडं पुढे या. हा, थोडे थोडे स्टेज स्टेज बस. विनायक माळी, एक थोडं थोडं थांबा. विनायक माळी, आवर्जून तुम्हाला प्रश्न इच्छितो. शॉर्ट फिल्म ते आता सर्वांचा आगरी किंग, जसं आतिश मगाशी म्हणाला, हा तुमचा प्रवास सर्वांना थक्क करणार आहे. म्हणजे मी कित्येक लोकांना बोलताना देखील ऐकलेले आहे, विनायक माळी जो हसवतो ना त्याची अदा काही औरच आहे. या त्या प्रवासाबद्दल आणि या भाषेबद्दल आणि हा तुम्हाला जो प्रेम मिळाला आहे या पब्लिकबद्दल काय म्हणाल? यांच्यासाठी एखादा शब्द, जसं तुम्ही शेठ माणूस आणला, जसा तुम्ही आता वेगवेगळे शब्द आणलेत, या पब्लिकसाठी काहीतरी नवीन विनायक माळीकडून खास.
चैन देऊ देऊ देऊ, पण मी खरंच सॉरी, मला यायला उशीर झाला, मी लेट पोचलो, लय उशीर झाला. I am so sorry बाबा, मी मनापासून माफी मागतो, मी उशिरा पोचलो. काय करू, माझा प्रॉब्लेम असतोय, माझ्या आयुष्यात मी सगळीकडे लेटच पोचतोय. मी माझ्या आवडणाऱ्या पोरींच्या आयुष्यात पण लेटच पोचलो. मी पोचायच्या आधी दुसरंच कोणतरी येऊन पोचून जातात.
पण एक गोष्ट सांगतो, आपण पोरं लय हळवी असतो. बघा ना, कुठेही कार्यक्रम असला, असा मस्त सुंदर उत्साह असला, आपण 20 रुपयाची पावडर लावून, 25 रुपयाची जेल लावून, 50चं पेट्रोल भरून आपण येतो बिचारे पोरी बघायला. पण त्यांचे फिक्स असतात, त्यांच्या फिक्स असतात. आपण किती पण स्ट्रगल करू. आता मी पण एका दहीहंडीला माझ्या मैत्रिणीला घेऊन गेलो होतो. घरून रडून मी आल्टो घेऊन गेलो. दहीहंडीला येताना तर ती आल्टोने आली, जाताना BMW ने गेली. अरे बाबा, तिला BMW वाला भेटला.
विनायकजी, सर्वात महत्वाचं म्हणजे की अनेक अनेक कार्यक्रमांना तुम्ही जाता, अनेक कार्यक्रम तुम्ही पाहता, तिथे तुम्ही सेलिब्रिटी म्हणून जाता. ॲज अ सेलिब्रिटी खरं तर या सर्वांचं म्हणणं आहे बिग बॉस ओपन झालंय, पुढच्या वर्षी कदाचित बिग बॉसमध्ये विनायक माळीला देखील पाहाल. आणखी एक महत्वाचं की एवढे कार्यक्रम तुम्ही अटेंड करता, तुम्हाला असं वाटलं होतं की कर्जत शहर, कर्जत तालुका तिथे येऊन एवढी तुम्हाला गर्दी पाहायला मिळेल, एवढा मोठा उत्सव आमदार साहेबांनी आयोजित केला, तुम्हाला स्वप्नात देखील वाटलं होतं असं?
कर्जतमध्ये मी लहानपणी खूप वेळा आलोय, कारण कर्जत म्हणजे निसर्ग, झाडी आणि सुंदर सुंदर लोक जी मनापासून स्वागत करतात नेहमी. आणि मी जेव्हा जेव्हा आलोय, फिरायला आलोय, आणि आज मला पहिल्यांदाच एवढ्या लोकांसमोर इथे कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी दिली आमदार साहेबांनी, त्यामुळे धन्यवाद.